मी विजया डोळे आपलं आठवण या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करते. आठवण चॅनलवर काय आहे, आयुष्यभरात अनेक घटना घडत असतात, अनेक प्रसंग घडत असतात आणि त्याच्या आठवणी आपल्या आयुष्यभर कायमस्वरूपी लक्षात राहतात. त्या आठवणींचा संग्रह हा आपण तयार करतो आहोत. अनेक माध्यमातून, अनेक लोकांकडनं, जितकी लोकं त्यांच्याकडनं अनेक प्रतिक्रिया मिळतात, अनेक आठवणी मिळतात आणि त्या संग्रहातून आपल्याला तो संग्रह प्रसारित करून आपल्या लोकांपर्यंत पोचवायचा आहे. रत्नमाला शिवदे यांची आपण आज मुलाखत घेणार आहोत की त्यांच्या आयुष्यात, त्यांच्या जीवनात ज्या काही आठवणी आहेत त्या आपल्याला सांगणार आहेत आणि त्या आपण ऐकण्यासाठी अतिशय उत्सुक आहोत. त्या एक ज्योतिष आहेत आणि याच्या आधी त्या शाळेत शिक्षिका होत्या. त्या शाळेतून व्हॉलेंटिअर रिटायरमेंट घेतल्यानंतर त्या ज्योतिषाचा व्यवसाय करतात किंवा कन्सल्टन्सी चालवतात. त्यानुसार त्यांच्या आपण आत्ता आपण त्यांच्याच कन्सल्टिंगमध्ये बसलेलो आहोत. त्या अनेक प्रकारची लोकं त्यांच्याकडे येतात, अनेक प्रकारचे विषय घेऊन येतात, अनेक प्रकारच्या समस्या घेऊन येतात आणि त्या समस्या त्या सोडवण्याचा प्रयत्न करतात ज्योतिषाच्या माध्यमातून. आणि ह्यासाठी त्या त्यांच्या आयुष्यात जे जे लोकं आली किंवा ज्या ज्या घटना त्यांच्या लक्षात राहिलेल्या आहेत की अविस्मरणीय आहेत किंवा आठवणीत राहण्यासारख्या आहेत, त्या घटना आज ते आपल्याला सांगणार आहेत. तेव्हा रत्नमाला शिवदे मॅडम, तुमचं स्वागत आहे या चॅनलवर आणि आपल्या ज्या काय आठवणी असतील त्या आम्हाला अवश्य सांगा, आम्ही ऐकण्यासाठी उत्सुक आहोत. नमस्कार.
आठवण कोणतीही असू शकते, सुखाची असो अगर दुःखाची असो. सुख आणि दुःख लहानपणापासून माणसाच्या जीवनामध्ये येतात. अगदी एक लहानपणीची माझी आठवण आहे. 10वीच्या पेपरला मी चाललेले होते, गरवारेच्या शाळेमध्ये माझा नंबर लागलेला होता आणि तो जो काळ होता तो पैशामध्ये होता. त्यावेळेस बसचं तिकीट 30 पैसे होतं आणि मी बसमध्ये बस स्टॉपवरनं बसमध्ये चढले आणि तेवढ्यात एक छोटी मुलगी बसमध्ये चढली. ती थोडीशी बस पुढे गेल्यानंतर रडायला लागली की ताई माझे 5 पैसे आहे, 5 पैसे तिकीट होतं बसला, तर ताई माझे 5 पैसे हरवले. माझ्याकडे सुद्धा काही खूप पैसे नव्हते, 1 रुपया माझ्या आईने मला दिला होता. 30 पैसे जायचे आणि 30 पैसे यायचे. त्यातलं 5 पैशाचं मी तिचं तिकीट काढलं आणि ती तिच्या शाळेला गेली, मी माझी पेपरला गेले. दिवस निघून गेला, रात्री 11 वाजलेले. चाळीमध्ये राहणारी लोकं आम्ही 8 वाजता सगळी सामसूम, अंधार आणि लाईट पण नसायचे जास्त, छोटासा पिवळा लाईट. आणि रात्री 11:30 वाजता दारावर टकटक झाली.
म्हणून माझे वडील तर रात्रपाळीला गेलेले. तेवढ्यात आम्ही पाहिलं तर दार उघडलं. दार उघडल्यानंतर आजीबरोबर ती पहिलीतली मुलगी जेमतेम 6 वर्षाची माझ्या दारात आलेली होती आणि मला म्हटली, ताई, सकाळी तू जे माझं तिकीट काढलंस ते 5 पैसे हे मी तुला द्यायला आलेली आज. मी म्हटलं, अगं उद्या दिले असतेस. माझी आई पण म्हटली, नाही, माझ्या आजीने सांगितलंय, वेळेला त्याने मदत केलेली आहे, आज परमेश्वराच्या रूपात ते तुझ्या याच्यात हे करून तू आज शाळेत जाऊ शकलेली आहेस. नाही, आजचे पैसे आजच दिले पाहिजे. हा आजीचा संस्कार तिने पाळला आणि तोच माझ्या आयुष्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण ठरला. आजही माझ्या वयाच्या 64व्या वर्षी मी कुणाचेही पैसे ठेवणं हे मला अतिशय जीवावर येतं. कुणाकडे पैसे मागणं हा तर खूपच वेळचा गोष्ट, परमेश्वराने तशी कधी वेळही आणली नाही. पण ह्या परिस्थितीमध्ये त्या छोट्या मुलीने जो धडा मला दिला तो आयुष्यात अविस्मरणीय आहे.
वा, खूपच छान छान. आज छोट्या मुलींना कळणे म्हणजे कुणीही कुणाला काहीही आपल्याला शिकवून देऊ शकतो, पण त्याचा आपण स्वीकार केला पाहिजे किंवा ते आपण अंमलात आणलं पाहिजे, हे याच्यावरनं आपल्याला लक्षात येतं. वा वा, खूपच छान, खूपच छान. की त्या आठवणीमुळे तुमच्यावर कायमस्वरूपी संस्कार झाला, असाच तुमच्या या आठवणीमुळे अनेकांवर संस्कार होऊ शकतो. त्यामुळे ही आठवण तुमची अतिशय उत्तम आहे असं मी म्हणेन. आता आणखीन एखादी तुमची आठवण असेल तर सांगू शकाल का तुम्ही?
तर लग्न माझं 18व्या वर्षी ठरलं आणि 20व्या वर्षी माझं लग्न झालं. तर लग्न 78 साली पाहण्याचा कार्यक्रम झाला. 6 महिने मिस्टरांची परिस्थिती नाजूक होती. 6 महिने साखरपुडा थांबवला आणि 12 मे 78ला साखरपुडा झाला आणि 12 मे 79ला लग्न झालं. साखरपुडा झाला. सासूबाईंचा स्वभाव थोडासा विचित्र असं म्हणता येणार नाही, पण प्रत्येक गोष्टीमध्ये किस करण्याचा त्यांचा स्वभाव होता. आणि लग्न साखरपुडा झाला आणि सकाळी एक दिवस 7 वाजताच त्या आमच्या घरी आल्या. माझी आई खूप घाबरली, कारण आम्ही मुळामध्ये चाळीत राहणारी लोक, पापभीरू माणसं, आणि ह्या परिस्थितीमध्ये सकाळी सकाळी सासूबाई आल्या आणि सांगितलं की 4 बहिणी आम्ही खाली, धाकटा भाऊ, 6 भावंड, माझी आत्या, आई वडील, 9 माणसं एका चाळीत राहणारी लोक आम्ही. आणि त्यांनी सांगितलं की साखरपुडा मोडला. कारण काय, तर ही पत्रिका जमत नाही, पत्रिका जमत नाही. त्यांनी मोठ्या मोठ्या नाशिकमधल्या ज्योतिषांना तेव्हा पत्रिका जमते असं सांगितलं आणि ऐन वेळेस म्हटल्या की नाही, पत्रिकेत हिला मंगळ आहे आणि त्यामुळे पत्रिका जमत नाही, आम्हाला हे लग्न करायचं नाही.
शॉकच बसला. मी कॉलेजला निघालेली होते, त्या ठिकाणी थांबले. माझी आई आहे त्या स्थितीत, जी साडी होती तशीच न बदलता, माझे वडील रेल्वेत कॅशियर होते आणि तशीच बसने निघाली. आहे त्या साडीमध्ये एकीकडे रडते एकीकडे चालली आहे. अशी ती बस स्टॉपवर गेली, बसमध्ये बसली. बसमध्ये बसल्यानंतर बस सुरू झाली, पण ती रडतीच आहे, ती रडतीच आहे. आणि मग शेजारच्या बाईने विचारलं, अहो बाई का रडताय? अहो नाही म्हणे, माझ्या मुलीचं लग्न मोडलंय, माझ्या मिस्टरांना सांगायला मी चालली आहे, ते त्यांना तरी कितपत सहन होईल, ही कल्पना नाही मला, म्हणून मला वाईट वाटतंय. आणि त्या काळामध्ये आपली सुख दुःख सर्वसामान्य लोकांना शेअर करत होते लोक. आणि थोडक्यामध्ये थोडीशी बस आमची दीप बंगल्याच्या पुढे गेली, गोखलेनगरवरनं 2 स्टॉप, 2 स्टॉप नंतर माझ्या आईने असं मागे पाहिलं तर तिच्या मांडीच्या खाली तिला असं काहीतरी टोचल्यासारखं झालं. आणि बघते तर काय, तिथे तुळजाभवानीचा फोटो होता. आणि तो तुळजाभवानीच्या फोटोतून आवाज येत होता, घाबरू नकोस, सगळे ग्रह मी पायाखाली ठेचलेत. आवाज तिला 3 वेळा आला. तशा स्थितीत तो फोटो घेऊन ती माझ्या वडिलांकडे गेली, वडिलांना सांगितलं. 2 दिवसांनी परत निरोप आला, पत्रिकेत काही दोष नाहीये, लग्न झालं. त्या काळामध्ये जो माझ्या मनावर जो तो ठसा उठला की सगळे ग्रह मी पायाखाली ठेचलेत, ती अखंड जी देवी ती माझ्या मागे होती. आज माझ्या संसाराला 45 वर्ष होतील 12 तारखेला. आज क्षणोक्षणी मला ती आठवण आहे. किती जीवनात सुख दुःखाचे प्रसंग आले, पण नाही, सगळे ग्रह मी पायाखाली ठेचलेले आहेत, तू फक्त पुढे चल.
अतिशय सुंदर प्रसंग आहे आयुष्यातला की कसं जर ज्याची श्रद्धा असेल त्याला कसा देव पावतो, हे एक अतिउत्तम उदाहरण आहे. आणि त्या ह्याच्यावरनं त्यांनी ते खरे करून दाखवलं की खरंच ते लग्न पुढं गेलं, मला बोलला नाही, पुढे लग्न झालं. खूप छान. कन्सल्टन्सी चालवता ज्योतिषाची, ते अनेक तुमच्याकडे समस्या घेऊन लोक येत असतील, कुणाच्या चांगल्या असतात, कुणाच्या खूप प्रसंग वाईट असतात की असे आपण कधी बघितलेले नसतात, की असे काही तुमचे प्रसंग की जेणेकरून तुम्ही स्तब्ध झालात की ह्याच्यापुढे अंधार, काही मी करूच शकत नाही तो ऐकून सुद्धा, असे काही प्रसंग असेल तर सांगू शकाल का तुम्ही? आम्ही ऐकायला उत्सुक आहोत.
20 वर्षाच्या भविष्याच्या अनुभवामध्ये 2-3 प्रसंग जास्त लक्षात राहिले. एक महात्मा सोसायटीमध्ये आजोबा राहतात, नाव वगैरे काही मी सांगणार नाही.
नाही.
साधारण त्यांचं वय 59 ते 60 होतं आणि 58व्या वर्षीच कॅन्सरने बायको गेली आणि आई 80 वर्षाची आई होती आणि 61व्या वर्षी ते माझ्याकडे आले.
त्यांनी सांगितलं की मला माहिती आहे, खूप जणांनी मला तुमचा नंबर दिलाय, मला माहिती आहे की हे सगळं आउट ऑफ वे आहे, पण मला तुम्ही सोल्युशन द्यायचं. आणि मी पत्रिका पाहिली त्यांची. त्यांना दुसरं लग्न करायचं होतं आणि ते दुसरं लग्न त्यांच्या आईसाठी करायचं होतं. त्यांना स्वतःला मुलगा नव्हतं, पण 80 वर्षाच्या आईची सेवा आणि त्यांना एकट्याला जमणारं नव्हतं. त्यांच्या सोसायटीत श्रीमंत होते, त्यांच्या सोसायटीत समोर एक आजी राहत होत्या. त्या आजींना त्यांनी विचारलं की मला सहजीवन गरजेचं आहे आणि माझ्याशी तू लग्न करशील का? आजींना महत्त्व यक्ष प्रश्न होता, कारण त्यांना मुलगा होता. तो मुलगा त्यांचा 32 वर्षाचा होता. ज्यावेळेस जन्मायचा होता त्या अगोदरच आजींचे मिस्टर गेलेले होते. मुलासाठी सगळं आयुष्य आजींनी काढलेलं होतं. तो मुलगा म्हणजे त्यांचा जीव की प्राण होता. आणि ह्या परिस्थितीमध्ये आज दुसरं लग्न ह्या वयात करणं हे स्त्रीसाठी फार अवघड आहे आणि त्यामुळे त्यांची कुचंबणा होत होती. पण मला त्या आजोबांनी एकच प्रश्न विचारला, काही करून मला हे लग्न करायचंय, तुम्ही असे उपाय द्या की जगातले मी ते उपाय कुठल्याही कोपऱ्यात जाऊन करेन, पण मला हे लग्न व्हायला हवं. आणि मी म्हटलं बघा हे आउट ऑफ वे आहे, चालेल म्हणे, मी मेलो तरी चालेल, पण मला माझ्या आईसाठी तरी म्हणजे ही बायको. सर मी पत्रिका पाहिली, पत्रिकेमध्ये Rahu होता, राहूचे अतिशय कडक उपाय होते, ते उपाय मी त्यांना दिले. तर तो त्यातला एक जो उपाय राहूचा, तर Rahu या ग्रहाचा तो डेंजर आहे थोडक्यामध्ये, स्मशानामध्ये जाऊन तो उपाय करायचा होता. पहिल्या वेळेस ते स्मशानामध्ये गेले, त्यांना तिथे जे काही करायचं होतं ते करू दिलं नाही, प्रचंड कावळ्यांनी त्यांना मारलं आणि आहे त्या ठिकाणून स्मशानातून ते बाहेर पडले. मी त्यांना म्हटलं तुम्ही स्मशान बदला. त्यांनी ते सोडून बावधानच्या स्मशानात गेले. बावधानच्या स्मशानामध्ये त्या काळामध्ये काहीतरी वेगळं झालं, पोलीस आल्यामुळे ती घटना घडू शकली नाही. तिसऱ्यांदा ते वारज्याच्या स्मशानात गेले, तिथे असंच काहीतरी अपरिहार्य कारणाने त्यांना ते ठेवता आलं नाही. ते म्हणले हे होऊ शकत नाही, जर हे होत नाही तर तुमचं लग्न नाही. मग अतिशय मिलिटरीमन माणूस, अतिशय हुशार, सकाळी पहाटे 4ला स्वतःची कार काढायची, हातात जे काही द्यायच्या वस्तू ठेवायच्या असतात स्मशानात त्या घेऊन बरोबर 9:15ला 9:30 पर्यंत मुंबई गाठायची. मुंबईच्या समुद्रकिनारी स्मशान किंवा समुद्रकिनारा चालतो आणि तिथे 3 शनिवार केले. जे पुण्यामध्ये ते स्मशानातून बाहेर पडताना इतकं त्यांना कावळ्यांनी मारलं होतं की अंगातला शर्ट काढून ते फरफटत बाहेर आले होते.
ती स्थिती मुंबईच्या समुद्रामध्ये तिन्ही शनिवार उत्तम झाली. आणि माझ्याकडे परत आले की माझं काम झालं. म्हटलं हो, तुमचंही काम होणार. आणि ही गोष्ट फेब्रुवारीची आणि 18 मार्चला मुलाला कॅनडाचा कॉल आला 10 वर्षासाठी. मुलगा तरी आजींनी विचारलं होतं की मी लग्न करू का? मुलगा म्हटला ज्यावेळेस मी जाईल त्यावेळेस तू लग्न कर. या अटीतटीच्या सामन्यामध्ये दोघंही हातबल होते. मुलगा कॅनडाला जायची त्याची हे झाली. 10 वर्षासाठी मुलगा तयार झाला. 13 मेला मुलगा विमानात बसला आणि 14 मेला दोघांनी लग्न केलं. आज दोघं आनंदाने जगतायत. 10 वर्ष तर काही मुलगा कॅनडातून येत नाही. उद्याचं आयुष्य आपल्याला माहीत नाही. आजचा दिवस आहे तो आज जगा, आनंदाने जगा, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस. आणि समोरचा माणूस प्रत्येक वेळेस वाईटच असेल किंवा मला येणारा दुसरा अनुभव सुद्धा वाईटच असेल असं नाही. देवानेच ही तुमची दोघांची निवड ही देवानेच केलेली आहे. सगळीकडे हिशोब आपल्याकडे नाही, त्याच्याकडे सर्व हिशोब आहेत आणि ते हिशोब दोघांचे पूर्ण करण्यासाठी म्हणून आज तो विवाह झाला. 10 वर्षांनी मुलगा येईल तेव्हाच तेव्हा बघता येईल. आज दोघंही आनंदात आहे.
केव्हाही पडणार आहे की केव्हाही काही कसं होऊ शकतं आणि त्याला तुम्हाला रिस्पॉन्स करावाच लागतो. ते ग्रह म्हणा, ते तुमचे काही म्हणा, होऊ शकतं.
ज्योतिष ही जी आहे ती समष्टी साधना आहे. मी स्वतः खूप देवधर्म काही करत नाही, पण सर्वसामान्य माणसांना काहीतरी करायला लावणं, चांगल्या मार्गाला परमेश्वराच्या चिंतनाला लावणं हे ज्योतिषाचं मुख्य ध्येय आहे. अशाच एकातनं 5 जानेवारीमध्ये माझ्याकडे एक आजी आल्या, वय वर्ष 64, लहानपणी लग्न झालेलं. मोठी मुलगी 48 वर्षाची आहे, धाकटा 45 वर्षाचा आणि त्याच्याहून धाकटा मुलगा 42 वर्षाचा. नवरा अतिशय कडक, वृश्चिक राशीचा. काय परमेश्वराला माहिती, मुलं थोडीशी मोठी झाली, दोघांच्यात काय झालं माहीत नाही, दोघांची प्रचंड भांडणं. आणि या परिस्थितीमध्ये हे सगळं सफर करता करता त्या दोघांच्या भांडणात त्या नवरा अतिशय कडक राहिला. मोठा A1 officer असलेला हा माणूस, त्यांनी आपल्या बायकोला गॅलरीत ठेवलं आणि गॅलरीत ठेवून गॅस पेटवला विझवून टाकायचा, साखर लपवून ठेवायची, चहा लपवून ठेवायचा, काहीच करून द्यायचं नाही. आपली आपली गॅलरी झाडायची आणि हे करायचं. मुलांची लग्न व्हायची म्हणून आजपर्यंत त्या बाईंनी सहन केलं. प्रसिद्ध लेखिका, प्रसिद्ध अप्रतिम सामाजिक कार्य करणारी, करोनाच्या काळामध्ये 3 पुस्तकं तिची प्रसिद्ध झालेली, पण करोनाच्या काळात हे सगळं ठप्प झालं. स्थितीमध्ये मुलगा अमेरिकेत गेलेला होता, मुलगा अमेरिकेवरनं परत आला, त्याची नोकरी गेली. मुलीला कॅन्सर झाला. तो कॅन्सर याचा होता, गर्भाशयाचा. वय वर्ष 23 असताना त्या कॅन्सरमध्ये झगडण्यात त्या बाईची 10 वर्ष गेली. मग मुलीने ब्युटी पार्लरचा कोर्स केला. धाकटा मुलगा ह्या प्रकरणामध्ये कमी शिकला. या 3 मुलांच्या ह्याच्यामध्ये हिची फरफट आयुष्यभर चालत राहिली, तरी तिने ध्येय सोडलं नाही. इतका कडक नवरा आणि मुलगा थोडे पैसे कमवणार, आईला काही चहा पाण्याला देणार, मुलगी काही डबा मागवणार, घरात स्वयंपाक नाही, प्रत्येकजण आपापला आणून खातं. तिने काही डबा असेल त्यातली एक पोळी आईला देणार, मुलगा काही कमवेल त्यातलं पेंगेस ठेवला किंवा काही थोडं काम केलं ते पैसे आईला देणार. सर्व आईच्या कपड्या लत्त्यांचा खर्च तिची बहीण पुरवते. तिला लागणारी औषधं आहेत, तिचे वडील आहेत, तिचे वडील तिला पुरवतात. पण नवऱ्यापुढे कुणाचं काहीही चाललं नाही. आजही ह्या फ्लॅटमध्ये, 4 रूमच्या फ्लॅटमध्ये एका बेडरूममध्ये नवरा राहतो आणि राहिलेल्या 4-3 रूममध्ये जे आहेत, आई गॅलरीत राहते, मुलगी किचनमध्ये आणि 2 भाऊ एका रूममध्ये राहतात. अशा स्थितीमध्ये वडिलांच्या पुढे कुणाचंही काहीही बोलण्याची हिंमत नाही. आणि या स्थितीमध्ये, कारण वडील एकदम सबळ, 85 ते 80 लाख रुपये त्यांना फंडाचे मिळालेले आणि 70-80 हजार रुपये पेन्शन. पण वृश्चिक रास, कुणालाही काहीही जुमानलं नाही, कोणीही आवाज करू शकलं नाही समोर. या स्थितीमध्ये त्या माझ्याकडे आल्या की मला काहीतरी असा उपाय द्या की मला जे मी खूप लिहिलंय पण ते माझा नवरा मला बाहेर जाऊन देत नाही, फोन फक्त माझा मुलगा रिचार्ज करतो, तर मला भाजी बिजी आणायला जाता येतो. तरी त्या बाईची शामत, ती गॅलरीत बसून 18-18 तास लिहिते. आज तिच्या 4 कादंबऱ्या तिने लिहून ठेवल्यात, सामाजिक अर्थ आणि विचारातून, मनोमार्गगती अध्यात्मावर.
आणि सामाजिक याच्यावर, आणि सामाजिक प्रश्न, स्त्रियांचे प्रश्न. 4 कादंबऱ्या लिहिल्यात पण तिला फायनान्सर मिळत नाही, मुलांची आर्थिक परिस्थिती नाही, नातेवाईक लक्ष घालत नाही. या स्थितीमध्ये कोण उभं राहणार? तेव्हा मी त्यांना सांगितलं, जेव्हा सगळे मार्ग बंद होतात तेव्हा एकच मार्ग आपल्यासाठी तयार असतो, उघडा असतो, तो म्हणजे परमेश्वराचा. त्याला साथ घाला, तो तुम्हाला मार्ग दाखवेल. आणि खरोखरच तिने जो मी तिला मारुतीचा जप दिला होता तो तिने ओलेच्याने केला पहाटे 3 ते 5 मध्ये. आणि परवाच तिचा मला फोन आला की 2 तारखेला गुरु बदलला आणि तिला उत्तम फायनान्सर मिळाला. आता तिच्या तिन्ही कादंबऱ्या प्रसिद्ध होतील, आर्थिक स्थितीने ती सबळ होईल. आणि कोणीतरी नवऱ्याला तिच्या मागे सांगितलेलं की वयाच्या 60 नंतर तुझी बायको तुझ्याजवळ राहणार नाही, या एका चुकीच्या संदेशामुळे सगळ्यांचं आयुष्य त्या माणसाने पणाला लावलं. ती प्रत्यक्षात तशा घटना नव्हत्याच. म्हणून ज्योतिषाने काय सांगावं यापेक्षा काय सांगू नये हे फार महत्वाचं आहे जगामध्ये.
महत्वाचं
आणि त्याच्यातून आज त्या बाईला दिशा मिळाली. आज तिला त्या फायनान्सर मिळाल्यामुळे पैसे मिळतील आणि तिच्या पत्रिकेप्रमाणे एखादा केअरटेकर तिला मिळणार आहे. तिचा मुलगा माझ्याकडे येऊन गेला. मुलगा म्हटला, तसं जर काकू काही असेल आईच्या पत्रिकेत, आजपर्यंत जे तिचं सुख हिरावून घेतलं ते जर तिला कोणी दुसरं देत असेल तर आम्ही तिला आमच्या याच्यातून मुक्त करणार आहोत. इतक्या उदात्त विचाराची मुलं आज आहेत समाजात. आपण म्हणतो तरुण पिढी खराब आहे, खराब आहे. नाही, समाजातले प्रश्न सोडवताना तरुण पिढी प्रॅक्टिकल आहे, ती उत्तम विचार करते आणि ती योग्य मार्ग देते. आणि आज उपासनेने असो, तिचं नशीब बदललं असो, तिचे ग्रह बदललेले असो, आज ती उत्तम स्थितीत गेली. हेच आमच्या भविष्याचं मोठं यश आहे. अजून काय हवं आहे मला?
एखादी आपल्याकडे जेव्हा व्यक्ती येते तेव्हा तिला त्याच्यातनं बाहेर काढणं, त्या समस्येतनं, हे मोठं कार्य आहे आणि आज मोठं कार्य तुम्ही करताय, त्याच्याबद्दल आम्हाला खूप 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 आनंद होतोय. खरंच तुमच्या सगळ्या चारीच्या चारही आठवणी अतिशय उत्तम आहेत आणि आम्हाला त्याच्याबद्दल खूप खूप आनंद झाला आहे. आम्ही त्या आठवणी लोकांपर्यंत नक्कीच प्रसारित करू आणि त्यांच्यापर्यंत ह्या नक्कीच पोहोचतील याची गॅरंटी मी तुम्हाला देते.
तुम्ही आम्हाला तुमच्या आठवण या चॅनलमध्ये सहभाग घेण्याची संधी दिली त्याबद्दल आम्ही तुमचे शतशः आभारी आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.